नमस्कार मित्रांनो, कथेमध्ये आपलं स्वागत आहे. So sorry, good morning Maithili. Very good morning. तो गालात हसत आत निघून आला. आत जाऊन त्याने मन भरून तिला पाहून घेतलं आणि कामाला लागला. मैथिलीने भीतभीत काम केलं. त्याचं दडपण आलं होतं. लंच ब्रेकमध्ये देवचा कॉल आला. ती वर निघून गेली. अहो, मला महत्त्वाचं बोलायचं आहे, मैथिली म्हणाली. Yes, go ahead, देव म्हणाला. मी क्वार्टरला शिफ्ट होऊ का? तिने भीतभीत विचारलं. क्या बोला तुमने? फिर से बोलो. त्याने रागात तिला परत विचारलं. ती घाबरून काहीच बोलली नाही. घाबरून जेवण पण जात नव्हतं. संपवते, कडक आवाजात देव बोलला. तिने घाबरत तोंडाला पटापट कोंबलं. त्यामुळे तिला जोरात ठसका लागला. तो तिच्या पाठीवरून हात फिरवत होता. तिने त्याचा हात घाबरून दूर केला. त्याने तिचे दोन्ही हात एका हातात धरले आणि तिच्या पाठीवरून हात फिरवत होता. क्यों इतनी जल्दी थी? 30 मिनट है, धीरे से खाओ. देव, मग मला भीती वाटली तुमची, तिने डोळ्यात पाणी आणून म्हटलं. सॉरी, मी माझा राग कंट्रोल करू शकलो नाही. तुमने बात ही वैसे करी थी. मला जायचंय क्वार्टरला. तर ते माझ्या घरी माहिती पडलं तर? कालच मॅनेज झालं, पण नेहमी होईल असं नाही ना? त्याला ज्याची भीती होती तेच झालं. अपेक्षेप्रमाणेच तिने तसाच विचार केला. थोडंसं ती तिच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर येऊ वागली की असं काहीतरी होऊन ती परत तिच्या मूळ स्वभावात यायची. त्याने त्याचा राग कंट्रोल केला आणि तिला प्रेमाने तिच्या भाषेत समजवायचं ठरवलं. देखो मैथिली, तुम्हें अकेले रहने में डर लगता है, है ना? तुम वहाँ अकेले रहोगी, फिर वहाँ भूत आया तो? मैंने सुना है वहाँ भूत है. देव, भूत? मी होते तेव्हा नव्हतं. मैथिली, देखो, मैंने तो ऐसे ही सुना है. सच में भूत आया तो कैसे करोगे मॅनेज? ती विचार करत होती पाहून तो परत म्हणाला, फिर भी तुम्हें जाना है तो जाओ. पण मी घरी कळलं तर? तुम्हाला नाही माहिती, मला मम्मीची फार भीती वाटते. ती मला असं काही कळलं तर? मैथिली काळजीने बोलली. तिच्या एक्सप्रेशनवरून तिची आई किती स्ट्रिक्ट असेल याचा अंदाजा आला त्याला. You trust me ना? ऐसा कुछ हुआ तो मैं हूं ना. मी नेहमीच तुझ्यासोबत असेल. तू का स्ट्रेस घेते? अब प्यार किया तो थोड़ा स्ट्रगल होगा ही. सब आसानी से नहीं होता है. तुम्हारे पेरेंट्स भी प्यार करते हैं ना तुमसे. ते आपलं नातं ॲक्सेप्ट करतील. तू ओव्हरथिंक नको करूस. तू फक्त माझ्याबद्दल विचार कर, आपल्या नात्याबद्दल विचार कर. मी बाकी गोष्टीची काळजी घेण्यासाठी आहे ना. मी तुला कधीच एकटं सोडणार नाही. फ्यूचर में ऐसा होगा वैसा होगा सोचकर why to waste today? आज में जीते हैं ना, फ्यूचर में क्या होगा किसने देखा है? देव प्रेमाने तिला समजावून सांगत होता. पण. कुछ पण नहीं. इतनी जल्दी है मुझे छोड़कर जाने की तो जाओ. वैसे भी you loves cuddle है ना? क्वार्टर पे कौन कडल करेगा तुम्हें क्वार्टर पे? ती परत विचार करत होती. तो पाहून बोलला, कोई ना, वहाँ भूत है, फिर भी वो कडल करेगा तुम्हें. देव म्हणाला, भूत? कडल? नको नको, मला नाही जायचं कुठंच. मी तुम्हाला सोडून कुठेच नाही जाणार. तिने त्याला गच्च मिठी मारली. तिला मनवणं जास्त अवघड नव्हतं त्याच्यासाठी. त्याचा प्लॅन सक्सेसफुल झाला म्हणून तो गालात हसत होता. ती लंच ब्रेक झाल्यानंतर परत तिच्या डेस्कवर आली आणि लॉग इन केलं.
असेच 3-4 दिवस निघून गेले. सौरवने मैथिलीला त्याच्या कॅबिनमध्ये बोलावलं नाही. तो रोज ऑफिसला आल्यानंतर तिला आतून एकटक पाहायचा. तेवढंच काय ते नेत्रसुख त्याच्यासाठी त्याला तिला एकटं भेटायचं होतं, मन भरून पाहायचं होतं आणि ते ऑफिसमध्ये होणार नव्हतं. म्हणून त्याने सगळ्यांना मेल केला. सगळ्या टीमला मेल आला होता. सौरवने त्याच्याकडून टीमला संध्याकाळी पार्टी दिली होती. सगळ्यांना येणं मॅन्डेटरी होतं. सेजल तिच्याजवळ आली. मेल पाहिला का? सेजल म्हणाली. हो, पण मला नाही जायचं, माझी इच्छा नाही. मैथिली म्हणाली. त्याने आधीच लिहिलं, नो एक्सक्युजेस, तुला यावं तर लागेलच. सेजल पण मैथिली एक काम कर, थोडा वेळ ये, जास्त नाही, एक तास थांब आणि परत जा. सेजल म्हणाली, चालेल. आज लवकर जायला सांगितलं, एक तास काम केल्यानंतर निघायला सांगितलं. सेजल, मी पण येते तुझ्यासोबत. मैथिली म्हणाली. चालेल, पण त्याआधी तू सरांना सांग. सेजल म्हणाली, हो मी सांगते. मैथिलीने तिचे लगेच देवला कॉल केला. मिस अहुजाने कॉल आन्सर केला. मी क्वार्टरला जात आहे, एका पार्टीला जायचं आहे, प्लीज देवला कळवा. मैथिली म्हणाली. शुअर, मिस अहुजा म्हणाली. तिने त्याला मेसेज पण केला. एक तासाने तिचं सगळं काम आवरून ती सेजलसोबत निघून गेली. दोघींनी त्यांचं आवरलं. तिने साधाच ड्रेस घातला. आवरून त्या बसने वेणूला निघाल्या. हाय क्लास पबमध्ये लेट नाईट पार्टी होती. मिस अहुजाने देवला मैथिलीचा मेसेज सांगितला. त्याने तिचं लोकेशन चेक केलं आणि कॉल केला. अहो, मी मिस अहुजाला सांगितलं आणि मेसेज पण केला होता तुम्हाला. Yes, I know, just wanted to call and check again. Oh Maithili, कितना टाईम लगेगा? देव, मी लवकर येईल, एका तासात. मला आवडत नाही हे मेडंटरी होतं म्हणून मी जाते. ठीक आहे, तुझी पार्टी झाली की मला कॉल कर, मी तुला पिक करेल. मला ॲड्रेस मेसेज करून ठेव. देव म्हणाला. अहो तुम्ही नका त्रास करू घेऊ, मी येईल कॅबने. मैथिली, मला ॲड्रेस सेंड कर. ठीक आहे. तिने त्याला ॲड्रेस मेसेज केला. तो त्याच्या घरी फ्रेश होण्यासाठी आला. सौरव एंट्री गेटवर डोळा लावून तिची वाट पाहत होता. कधी एकदा मैथिली येते, कधी एकदा तिला डोळे भरून पाहतो, असं झालं होतं त्याला. मैथिली सेजल त्याच्या ग्रुपसोबत आत आल्या. त्याची नजर तिच्यावर गेली. सगळ्यात साधी तीच होती. मेकअपचा काही लवलेशही नव्हता, तरीही सगळ्यात सुंदर दिसत होती. तो भान हरपून तिला पाहत होता. जस्ट ब्युटिफुल सुंदरी. तिला पाहून तो स्वतःशीच पुटपुटला. त्याचा ग्रुप आत आला. त्यांनी भरपूर सेल्फीज घेतल्या, सोबत काही ग्रुप फोटोज घेतले. आदित्य त्यांना जॉईन झाला. तिघांच्या मस्त गप्पा रंगल्या होत्या. तिचे कलिग्स पार्टी एन्जॉय करत होते. सौरवने क्लॅप करून सगळ्यांचं लक्ष केंद्रित केलं. तो त्याचं इंट्रोडक्शन देऊ लागला. हॅलो गाईज, तुम्हाला माहितीच आहे मी सौरव बॅनर्जी आहे. मी तुम्हाला काही दिवसांसाठी लीड करणार आहे. आपण सोबत ग्रो करू. तुम्ही प्लीज आता पार्टी एन्जॉय करा. सौरव वाईन टॉस करत बोलला. सगळ्यांनी त्याच्या वाईनला वाईन टॉस केली आणि पार्टीला सुरुवात झाली. सेजल, आदित्य आणि मैथिली एका कोपऱ्यात गप्पा मारत होते. बोलता बोलता तिचं लक्ष एका भारतीय मुलीकडे गेलं. तिने सिंदूर लावलं होतं. सेजू, ती बघ, तिने ते मम्मी लावते तसं सिंदूर लावलं.
मैथिली, हो, खूप छान दिसत आहे ते. सेजल म्हणाली. हो, मस्तच. मैथिली, तू पण लावशील देवसरांच्या नावाचं. सेजल तिला चिडवत होती. मग मी सिंदूर? तिने लाजून विचारलं. हो, तुला सिंदूर लावावं लागेल. तो एक डायलॉग माहिती ना, एक चुटकी सिंदूर की किंमत तुम क्या जानो रमेश बाबू. नाही नाही, रमेश बाबू नाही, तू देवसरांना देवबाबू म्हणायचं. सेजल, द देवबाबू? मैथिली म्हणाली. हो, आणि रोज त्यांना सिंदूर लावून मागायचं आणि हा डायलॉग न विसरता म्हणायचा. हां. कोणता डायलॉग? मैथिली विचारते. एक चुटकी सिंदूर की किंमत तुम क्या जानो देवबाबू, हर सुहागन के सर का ताज होता है एक चुटकी सिंदूर, ईश्वर का आशीर्वाद होता है एक चुटकी सिंदूर. सेजल दीपिका पादुकोणची ॲक्टिंग करत म्हणाली. मैथिली खडखडून हसली. सौरवची आधीच नजर तिच्यावर होती. तिच्या मनमोहक हास्यात तो हरवला. बराच वेळ झाला. सगळे टल्ली झाले होते. कोणाचंच कोणाकडे लक्ष नव्हतं. मागच्या कांडमुळे सेजल, आदित्य आणि मैथिलीने ड्रिंक नव्हतं केलं. ते दुसऱ्यांना ड्रिंक करताना पाहत मनातच एन्जॉय करत होते. चल जाते आता, अटेंडन्स तर लागली. मैथिली म्हणाली. हो जा. सेजल, मी यांना कॉल करून सांगते. हो यांना? सेजल चिडवत होती. मागे तूच म्हटली ना त्यांना रिस्पेक्ट देत जा. अरे तुरे करू नको. मग आता देत आहे तर तू मला चिडवत आहेस? मी नेमकं काय करू? मैथिलीने क्यूट फेस करत कन्फ्यूज होऊन विचारलं. ओ my cutie पाय, तू जसं बोलतेस तेच छान आहे. तुझ्या तोंडून अहो यांना छान वाटतं. संस्कारी सून बायको नक्की होणार तू. Keep it up. Sejal Maithili गोड लाजली. तिने देवला कॉल केला. येस बेबी, तुझी पार्टी झाली का? देव म्हणाला. हो, मी 15 मिनिटांमध्ये आलोच. सौरवने वेटरला सांगून त्या तिघांचं ड्रिंक स्पाईक केलं. वेटरने तिघांना कोल्ड्रिंक सांगून हार्ड ड्रिंक दिलं. मैथिलीने सेजलकडे पाहिलं. हे ब्ल्यू कलरचं आहे. ब्ल्यू कलरचं ड्रिंक नसतं, हो ना? आदित्य म्हणाला. सेजल, हो, असं पण तुला तहान लागली ना, मग घे. मैथिलीकडे पाहून बोलला. तिघांनी कोल्ड्रिंक समजून हार्ड ड्रिंक घेतलं. सौरवने काही वेळासाठी हॉलमधली लाईट ऑफ करायला सांगितली आणि लाऊड म्युझिक लावायला सांगितलं. तिघांना हळूहळू चढत होती. सौरव अंधाराचा फायदा घेऊन तिच्याकडे आला. त्याने मागून तिच्या पाठीवर हात फिरवला. अचानक पाठीवर स्पर्श झाल्याने ती घाबरली. तिला त्या स्पर्शाची भीती वाटली. तिने झटकन मागे वळून पाहिलं. अंधारात कोणी दिसत नव्हतं. ती घाबरली. भीतीने कपाळावर घाम जमा झाला होता. तिने पटकन सेजलचा हात धरला आणि अंग आकसून घेतलं. तो परत तिच्या मागून आला. तिला जवळजवळ मागून ओढून उचलून घेतलं. तिच्या हातून सेजलचा हात सुटला. सेजल! ती घाबरून ओरडली. लाऊड म्युझिकमुळे सेजलला ऐकू गेलं नाही. सेजल पण तिचा हात सुटला म्हणून तिला अंधारात शोधत होती. त्याने मैथिलीच्या तोंडावर हात ठेवला. तिला मागून उचलून लिफ्टजवळ घेऊन आला. लिफ्टच्या बाजूला एक्झिट होतं. ती झटपटत होती. त्याने आणखी पकड घट्ट केली. स्वतःची सुटका करण्यासाठी तिने कचकन त्याच्या हाताला चावलं. आ! सौरव वेदनेने कळवळला. त्याची वेदनेमुळे तिच्यावरची पकड ढिली झाली. संधीचा फायदा घेऊन ती बाहेरच्या दिशेने पळत होती. तेवढ्यात त्याने मागून तिचा हात पकडला. तिचं लक्ष बाहेर गेलं. देव कारच्या बाहेर थांबला होता. त्याने तोंडावर मास्क आणि कॅप घातली होती. फोन कानाला लावला होता. तिने या अगोदर त्याला असं पाहिलं होतं म्हणून लवकरच ओळखलं. तेवढ्यात तिच्या पॉकेटमधला फोन वाजला. तिने परत सौरवचा हात झटकण्याचा प्रयत्न केला. तिच्यावर पण हार्ड ड्रिंकचा असर होत होता. तिने मागे वळून पाहिलं. अंधारामुळे तिला त्याचा चेहरा नीट दिसला नाही.
स्वतःची सुटका करण्यासाठी परत त्याच्या हाताला ती जोरात चावली. त्याच्या हाताला झटका देऊन ती बाहेर देवच्या दिशेने पळत आली. सौरवला बाहेर जाता येत नव्हतं. ती बाहेर गेल्यामुळे रागात त्याने भिंतीवर हात मारला. तो रागात वर त्याने केलेल्या रूममध्ये निघून गेला. द देव, ती बाहेर येऊन ओरडली. तिचा घाबरलेला आवाज ऐकून त्याने झटकन तिच्याकडे पाहिलं. केस विस्कटलेले दिसत होते. चेहरा घाबरलेला वाटत होता. डोळ्यात पाणी होतं. तो काळजीने तिच्या जवळ आला. मैथिली, क्या हुआ? Why are you crying? त्याने तिचे डोळे पुसत पॅनिक होऊन विचारलं. देव, तिने घाबरून त्याला मिठी मारली. जोरजोरात श्वास घेत होती. Calm down. तो तिच्या पाठीवर रब करत शांत करत होता. थोडं नॉर्मल झाल्यावर त्याने तिला दूर करून विचारलं, What happened? मुझे बताओ, क्या हुआ? त्याने तिला दूर करून चेहरा हातात घेऊन डोळे पुसत विचारलं. तिने पबच्या एक्झिट डोअरकडे पाहिलं. What happened? भूत, तिने अडखळत म्हटलं. त्याने डोअरकडे पाहिलं. तिचा हात दुखत होता म्हणून तिचा हाताकडे लक्ष गेलं. माझा हात? मैथिली? त्याचं लक्ष तिच्या हातावर गेलं. त्यावर गडद वण होते. त्याने काळजीने तिचा हात हातात घेतला. परत एकदा डोअरकडे पाहिलं. तिथे कोणी नव्हतं. हे कोणी केलं? त्याने कपाळावर आठ्या पाडत विचारलं. भूत, तिने परत डोअरकडे पाहून म्हटलं. चलो मेरे साथ. तो तिचा हात हातात घेऊन आत जाऊ लागला. नको, भूत आहे भूत. ती जास्तच घाबरली. कुछ नहीं होगा, मुझे दिखाओ उसे. देव, ती नको म्हणत असताना तो तिला बळच आत घेऊन आला. तिथे कोणीच नव्हतं. त्याने परत नीट पाहिलं. यहाँ तो कोई नहीं है. हे दुखतंय का? देव म्हणाला. भूत, तिने परत डोळ्याची उघडझाप करत म्हटलं. त्याला तिचं वागणं वेगळं वाटलं. तो तिला परत त्याच्या कारकडे घेऊन आला. तिचा हात हातात घेऊन नीट पाहत होता. तो लाल झाला होता. बोटांची निशाण पडून सूज आली होती. त्याने तिला तिथेच जेल लावून दिलं. तिचा चेहरा टिश्यू पेपरने व्यवस्थित पुसून दिला. तो तिचे विस्कटलेले केस नीट करत होता. तिने डोळ्याची उघडझाप करून त्याला पाहून गोड स्माईल दिली. तू ड्रिंक केलं आहे का देव? तिने परत गोड स्माईल दिली. तुझं तोंड उघड. Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, telling lies no papa, open your mouth, हा हा हा. तिने ताल सूर लावून ॲक्शन करून नर्सरी राईम म्हटलं आणि तोंड उघडलं. त्याला तिच्या वागण्यावरूनच कळलं तिने घेतली आहे ते. बस बस, मला कळलं आहे. त्याने गाडी स्टार्ट केली. नाही, मी रॉंग रायम म्हटली तर ते असं असायला पाहिजे. चिनू चिनू येस. देव, नाही नाही, ती डोक्यावर ताण देऊन आठवत होती. देव बाबू, मैथिली म्हणाली. What? Devbabu? Seriously? त्याने हसून विचारलं. हो देवबाबू, ते तुम्हाला सिंदूरची प्राईस माहिती आहे का देवबाबू? नहीं, मुझे नहीं पता सिंदूर की प्राइस. और क्यों जानू सिंदूर की प्राइस? देवने उलट तिलाच विचारलं. जानना पडेगा देवबाबू आपको. वो वो ताज होता है ताज. एक पीस सिंदूर ती तिच्या बोटाची चिमट करून पाहत म्हणाली. त्याला काहीच समजलं नाही. तो थोडंसं फास्ट ड्रायव्हिंग करत होता. त्याचा विला तिथून जवळ होता. ते लगेच पोहोचले. त्याने तिला दोन्ही हातावर अलगद उचलून घेतलं. तिने पण त्याच्या गळ्यात हात गुंफले. देव बाबू, मी तुमचं सिंदूर लावणार. तुम्हाला त्याची प्राईज माहिती आहे ना? तिने परत त्याला विचारलं. What sindoor? Which price? देव म्हणाला. तो त्याच्या बेडरूममध्ये आला. त्याने तिला बेडवर बसवलं. मला इथे तुम्ही लावून देणार ना लग्नानंतर? ती डोक्याला सिंदूर जेथे लावतात तिथे बोट दाखवत विचारत होती. Yes, of course, but price? तर त्याने कळून प्राईस विचारल्याबद्दल. देव बाबू, तुम्हाला एक चुटकी सिंदूर की किंमत पता नहीं? तिने तोंड बारीक करून परत विचारलं. नहीं? एक चुटकी सिंदूर की किंमत तुम क्या जानो देव बाबू? हर सुहागन के सर का ताज होता है एक चुटकी सिंदूर. ईश्वर का आशीर्वाद होता है एक चुटकी सिंदूर. ती त्याची एका हाताने कॉलर पकडून सेजलने जशी ॲक्टिंग केली तसंच करून खूप महत्त्वाचं बोलत असल्यासारखी हातवारे करत त्याला सांगत होती. त्याने मनातच कपाळावर हात मारून घेतला. त्याला तिचं फार हसू येत होतं. ती शुद्धीत नव्हती म्हणून त्याने गालात हसत तिच्या होला हो लावलं. हो, मला तुझ्या सिंदूरची किंमत कळाली, देव म्हणाला. My good boy, you the best. तिने त्याला जवळ ओढलं आणि त्याच्या गालावर ओठ ठेवले. तुमने कुछ खाया? त्याने काळजीने विचारलं. मी? तिने त्याला विचारलं. हां देव. तर ते तिथे वरण भात नव्हता. तिने गाल फुगवून बारीक तोंड करत मान खाली घातली. ओ my baby, तुम्हें दाल चावल खाना है? देव म्हणाला. नाही, वरण भात. तिने त्याला करेक्ट केलं. ओके ओके, वरण भात. त्याने किचनमध्ये कॉल करून तिच्यासाठी वरण भात मागवून घेतला. तिला फ्रेश व्हायला हेल्प केली. तोपर्यंत तिचा गरमागरम वरण भात रूममध्ये आला. शेफ ट्रॉली देऊन निघून गेले. यम, वरण भात, मैथिली म्हणाली. त्याने तिला भरवायला सुरुवात केली. तिची एकटीची बडबड चालू होती. सोबत त्याच्या चेहऱ्यासोबत खेळणं चालू होतं. नको, तिने तोंड दुसरीकडे केलं. थोडासा है बच्चा. देव म्हणाला. नाही, मी बच्चा नाही, मी वुमन आहे. अबला सबला नारी, झाशीची राणी. झू झा. ती तिच्या कल्पनेतली तलवार हवेत फिरवत उडत होती. बस हुआ माय क्वीन ऑफ झाशी, ये थोडासा खाओ अब, देव म्हणाला. तिने नाहीमध्ये मान हलवली. त्याला धक्का देऊन तिथून पळत बाल्कनीमध्ये गेली. मैथिली रुको. तो पण तिच्या मागे गेला. ती गुबरीला तिथे शोधत होती. त्याने तिला उचलून आत आणलं. ती परत बाहेर जायच्या मूडमध्ये होती. त्याने मागून तिला मिठी घेतली. तिला थोडा वेळ आधीचा सौरवचा टच आठवला. तर देव, तुमचा टच किती छान आहे. मला इथे बटरफ्लाय येतात. तिने पोटावर हात ठेवला. तो तिला तसंच मिठीत घेऊन होता. तिचं ऐकून गालात हसला. मग त्याच्या टचने कॉक्रोच येतो का? मैथिली, काय तुला कोणी स्पर्श केला? देव म्हणाला. ती त्याच्याकडे हसत डोळे उघडझाप करून पाहत होती. होश में आओ. मी तुला विचारत आहे, तुला कोणी स्पर्श केला? देवने तिचे दोन्ही खांदे धरून विचारलं. ते ते तुम्ही मला मागे टच करा ना बॅकला, मैथिली म्हणाली. त्याने मागे तिच्या पाठीवर हात फिरवला. ती लाजून त्याच्या मिठीत शिरली. त्याने तिला दूर केलं. ये लो पाणी. त्याने लिंबू पाणीचा ग्लास तिला दिला. तिने नाहीमध्ये मान हलवली. You are my good girl ना? देव म्हणाला. लाडीगोडी लावत होता. तिने होमध्ये मान हलवली. मग हे घे.
देव, मग मला ब्ल्यू कोल्ड ड्रिंक पाहिजे. मैथिली म्हणाली, What blue cold drink? Tasty tasty आहे, मी पबमध्ये घेतलं. Maithili, you took wine, right? देव, ना नाही, ब्ल्यू ड्रिंक. मुझे सब सच सुनना है. मैथिली, मला सांग कोणी तुझा हात पकडला आणि कोणी तुला टच केलं? त्याने तिला बसवलं. ती पडून जाऊ नये म्हणून तिचे दोन्ही हात हातात घट्ट पकडले. ती डोक्यावर ताण देऊन आठवत होती. भूत. मैथिली, भूत नहीं होता है बच्चा. देव, भूत आहे तर त्याने मला मागून उचललं, लिफ्ट जवळ, तोंडावर हात, घट्ट हात. ती घाबरत तुटक तुटक सांगत होती. ओके रिलॅक्स, कल बताना, काम डाऊन. देव तिला शांत करत होता. आपण डान्स करू? Calm down, calm down. Maithili, तुम सो जाओ, मेरा अच्छा बच्चा हो ना. देव परत तिला लाडीगोडी लावत होता. ना नाही, मला काम डाऊन डान्स. मैथिली, नहीं, चुपचाप से सो जाओ. तो स्ट्रिक्ट टोन बोलला. तिने कपाळावर आठ्या पाडत मोठ्याने भोंगा पसरवला. नो प्लीज, चुपचाप हो जाओ, चुप. त्याने तिला जवळ घेतलं. डान्स करू? Calm down. Maithili, नहीं. देव. तिने परत मोठ्याने भोंगा पसरवला. डोळ्यात एक थेंब नव्हता. ड्रामा क्वीन, सिर्फ एक सॉन्ग, बाद में चुपचाप से सो जाना है. तिने हातावर घडी तोंडावर बोट ठेवून गुणी बाळासारखं मान हलवली. त्याने काम डाऊन सॉन्ग लावलं. ती बेडवर उभा टाकून काम डाऊनची सिग्नेचर स्टेप करत होती. एकदम परफेक्ट डान्स करत होती. त्याने पहिल्यांदा तिला एवढं फ्री होऊन डान्स करताना पाहिलं. जाम क्यूट वाटली त्याला. त्याने व्हिडिओ कॅप्चर करण्यासाठी त्याचा फोन सेट केला. ती उड्या मारत डान्स करत होती. तिनं पिलो घेऊन जोरात फाडली. त्यातला रूम भर फर करून ठेवला. देव तिला थांबवायचा प्रयत्न करत होता. तिने त्याच्या गळ्यात हात गुंफले अन जोर जोरात उड्या मारत होती. आता तुला खरंच काम डाऊन व्हायची गरज आहे, देव म्हणाला. तिने नाहीमध्ये मान हलवली. त्याने बेडरूम साफ केलं. तिला बळच घेऊन पडला. तिला स्पर्श कोणी केला असेल याचा विचार डोक्यात सुरू होता. ती त्याच्यावर आली. त्याच्या टी शर्टच्या बटनसोबत खेळ खेळत बडबड करत होती. त्याचा डोळा लागला. काही वेळाने ती पण त्याच्यावर झोपी गेली. आजचा हंगामा ऐकून काय करेल मैथिली उद्या? देवला कळेल का सौरवचं इंटेन्शन? पाहूया नेक्स्ट पार्टमध्ये. नेक्स्ट पार्टसाठी भरभरून समीक्षा लागतील तेव्हाच नेक्स्ट पार्ट अपलोड करेल. धन्यवाद.